Adventure at Kashmir. लेखिका Gauri Patwardhan. भाग 6वा. बाबाचा फोन वाजल्याबरोबर सगळेजण एकदम अलर्ट झाले. ठरल्याप्रमाणे 3 रिंग वाजल्यावर बाबांनी फोन रिसीव्ह केला आणि स्पीकरवर टाकला. हॅलो हॅलो. समोरून एक भारदस्त आवाज आला. पोलिसांचं रेकॉर्डिंग मशीन केव्हाच सुरू झालं होतं. हा जी बोलिये, बाबा म्हणाला. त्याला इन्स्पेक्टर असलमनं अंगठा दाखवून व्हेरी गुडची खूण केली. मग समोरच्या माणसानं विचारलं, कौन बोल रहा है? मैं समीर, रमा का पिता. कौन कौन रमा? मेरी बेटी रमा. असं म्हणून बाबा एक सेकंदभर थांबला. यात काहीतरी गडबड होती. मग त्यांनीच उलटून विचारलं, आप कौन बात कर रहे हैं? मैं रमेश. किससे बात करना चाहते हैं? हम तो चाचा जी से बात करना चाहते हैं. एवढं बोलल्यावर बहुधा त्या रमेशला पण कळलं की काहीतरी गडबड आहे. तो म्हणाला, ए फोन नागपूर में लगा है ना? जी नहीं. सॉरी साहब, रोंग नंबर लग गया. असं म्हणून त्या रमेशनी फोन ठेवून दिला. इतका वेळ असलेलं टेन्शन गेलं आणि त्याबरोबर थोडीशी आशा वाटली होती ती पण मावळली. पोलिसांना अजूनही रमाचा काहीही पत्ता लागत नव्हता. त्यामुळे किडनॅपर्सच्या फोनची वाट बघणं सोडून त्या क्षणाला काहीही करण्यासारखं नव्हतं. आणि रमाचे किडनॅपर्स आता काय करत होते, तर रमाला खोलीत कोंडून दुपारचं जेवण आवरून निवांत बोलत बसले होते.
Sample complete. Ready to continue?